नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रात मी पर्णिका हेदवकर. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. राज्यात आजपासून मुंबई वगळता स्थानिक संस्था कर अर्थात एलबीटी रद्द, बहुसंख्य व्यापाऱ्यांना फायदा. विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनाची सांगता, हिवाळी अधिवेशन येत्या सात डिसेंबरपासून नागपुरात. संसदीय कामकाजाचा तिढा सोडवण्यासाठी सरकार येत्या सोमवारी सर्वपक्षीय बैठक घेणार. पेट्रोल, डिझेल आणि अनुदानित गॅस सिलेंडरच्या दरात काल मध्यरात्रीपासून कपात. समतावादी आणि सामाजिक बांधिलकी जपणारे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना जयंती दिनी राज्याचं अभिवादन. आणि स्वराज्याचे उद्गाते आणि असंतोषाचे जनक लोकमान्य टिळक यांचं आज पुण्यस्मरण. पाहुयात सविस्तर वृत्त. राज्यात आजपासून मुंबई वगळता इतर महानगरपालिकांमध्ये स्थानिक संस्था कर अर्थात एलबीटी रद्द होत असल्याची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल विधिमंडळात केली. त्यानंतर बातमीदारांशी बोलताना मुख्यमंत्र्यांनी यासंदर्भात अधिक माहिती दिली.
कुठलाही नवीन टॅक्स न लावता आपण या ठिकाणी जो आपल्याला हे मिळतो विक्रीवर, काय म्हणतो, स्टॅम्प ड्युटी, स्टॅम्प ड्युटी ही आपण महापालिकांना असाइन करतो आहोत. हे करत असताना आपण जवळजवळ आठ लाख आठ हजार तीनशे एक्क्याण्णव व्यापाऱ्यांना यातनं सूट दिलेली आहे. म्हणजे नव्याण्णव पॉईंट पंच्याऐंशी टक्के व्यापाऱ्यांना सूट मिळाली आहे.
पंचवीस महानगरपालिकांमधल्या पन्नास कोटींपेक्षा जास्त उलाढाल असलेल्या एक हजार बासष्ट व्यापाऱ्यांना हा कर भरावा लागणार आहे. एलबीटी रद्द झाल्यानं ज्या महानगरपालिकांच्या महसुलात घट होणार आहे त्या महानगरपालिकांना सरकार आर्थिक मदत देणार असल्याचं महसूल मंत्री एकनाथ खडसे यांनी विधिमंडळात सांगितलं. पंचवीस महानगरपालिकांच्या मागच्या पाच वर्षातल्या सर्वोच्च आधारभूत उत्पन्नावर आठ टक्के वाढ गृहीत धरून महानगरपालिकांना सात हजार सहाशे अठ्ठेचाळीस कोटी ब्याऐंशी लाख रुपये देण्यात येणार आहेत. दरम्यान एलबीटी रद्द करण्याची घोषणा झाल्यानंतर काल नांदेडमधल्या कापड व्यापारी असोसिएशनच्या वतीनं पेढे वाटून आणि फटाके फोडून आनंद व्यक्त करण्यात आला. तसंच एलबीटी रद्द करण्याचा निर्णय घेतल्याबद्दल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं अभिनंदनही करण्यात आलं. एलबीटी रद्द व्हावा यासाठी गेली पाच वर्ष व्यापारी महासंघासह अनेक संघटना आंदोलन करत होत्या.
विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनाची काल सांगता झाली. विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन सात डिसेंबरपासून नागपूरमध्ये घेण्यात यावं अशी शिफारस राज्यपालांना करण्यात आली आहे. विधानसभेचे अध्यक्ष हरिभाऊ बागडे यांनी यासंदर्भाचं निवेदन सभागृहात केलं आणि या अधिवेशनात झालेल्या कामकाजासंदर्भात माहिती दिली. पावसाळी अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी काल विधानसभेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अनेक महत्त्वपूर्ण घोषणा केल्या. मुंबई ते नागपूर हा आठशे किलोमीटर लांबीचा द्रुतगती महामार्ग बांधण्याचा निर्णय सरकारनं घेतल्याचंही मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलं. सुमारे तीस हजार कोटी रुपये खर्चून हा सहा पदरी महामार्ग दोन हजार एकोणीस सालापर्यंत पूर्ण करण्यात येईल. त्यामुळे मुंबई नागपूर हे अंतर दहा तासात गाठणं शक्य होईल असं मुख्यमंत्री यावेळी म्हणाले. राज्यात अकरा शहरांना स्मार्ट सिटी अभियानात सहभागी करण्यात आलं आहे. मुंबई, पुणे, पिंपरी चिंचवड, ठाणे, नागपूर, नवी मुंबई, नाशिक, अमरावती, सोलापूर, कल्याण डोंबिवली आणि औरंगाबाद अशी ही अकरा शहरं आहेत. राज्यात कायदा आणि सुव्यवस्था उत्तम आहे अशी ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेतल्या अंतिम आठवडा प्रस्तावाच्या उत्तरात दिली. महिला आणि बालकल्याण मंत्री पंकजा मुंडे तसंच शिक्षण मंत्री विनोद तावडे यांनी यावेळी त्यांच्यावरील आरोपांचं खंडन केलं. राज्यातला भ्रष्टाचार आणि कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती यासंदर्भातला अंतिम आठवडा प्रस्ताव विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी यावेळी सादर केला. राज्यातली पावसाची परिस्थिती लक्षात घेता ज्या ठिकाणी टँकरनं पाणी पुरवठा सुरू आहे त्याला आजपासून एक महिन्याची मुदतवाढ देण्याची घोषणा पाणी पुरवठा मंत्री बबनराव लोणीकर यांनी विधान परिषदेत केली. राज्यात घडलेल्या गेल्या काही दिवसातल्या घटना पाहता राज्यातली कायदा आणि सुव्यवस्था बिघडल्याची टीका राष्ट्रवादी काँग्रेसचे सुनील तटकरे यांनी केली. कायदा आणि सुव्यवस्था तसंच महानगरपालिकेतला भ्रष्टाचार आणि अन्य महत्त्वाच्या मुद्द्यांवर मांडलेल्या अंतिम आठवडा प्रस्तावावर ते बोलत होते. दरम्यान विरोधी पक्षाला बोलू न देता त्यांची मुस्कटदाबी करण्याचं काम सरकारच्या वतीनं सभागृहात करण्यात आलं अशी टीका विधानसभेतले विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी विधानभवनात झालेल्या पत्रकार परिषदेत बोलताना केली. भ्रष्टाचाराला या सरकारनं पाठीशी घातलं आहे असा आरोपही त्यांनी केला. या अधिवेशनात सरकारनं सर्वसामान्य जनता आणि शेतकऱ्यांची फसवणूक केल्याचा आरोप विधानसभेतले विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी काल पत्रकार परिषदेत केला. मराठा, मुस्लीम आणि धनगर समाजाच्या आरक्षणाबाबत सरकार गंभीर नाही असा आरोप करत या अधिवेशनात जनतेचे अनेक प्रश्न निरुत्तरित राहिल्याचं मुंडे म्हणाले. केंद्रीय गृह सचिव एल सी गोयल यांच्या अध्यक्षतेखाली आज नवी दिल्लीत दहशतवादाशी सामना करण्यासंदर्भात एक उच्चस्तरीय बैठक आयोजित करण्यात आली आहे. या बैठकीत दहशतवादाला आळा घालण्यासंदर्भात हाती घ्यायच्या उपाययोजना तसंच इसिस या दहशतवादी संघटनेकडे भारतीय युवक ओढले जात असल्याच्या आणि सोशल मीडियाचा दुरुपयोगासंदर्भात महत्त्वपूर्ण चर्चा होतीये. अनेक राज्यांचे गृहसचिव, बारा राज्यांचे पोलीस महासंचालक आणि इतर वरिष्ठ अधिकारी या बैठकीला उपस्थित आहेत.
संसदेचं अधिवेशन सुरू झाल्यापासून वारंवार गदारोळ होऊन कामकाज स्थगित होत आहे. कामकाजाचा तिढा सुटावा यासाठी केंद्र सरकारनं सोमवारी सर्वपक्षीय बैठक बोलावली आहे. पंतप्रधानांनी आपल्या मागण्यांसंदर्भात थेट प्रस्ताव देण्यावर आपला सर्वपक्षीय बैठकीतला सहभाग अवलंबून असल्याचं काल काँग्रेसनं स्पष्ट केलंय. दरम्यान ललित मोदी आणि व्यापम घोटाळ्यावरून संसदेत काल गदारोळ झाल्यामुळे दोन्ही सभागृहांचं कामकाज सोमवारपर्यंत स्थगित करण्यात आलं. सीमापार दहशतवाद रोखण्यासाठी सरकार सर्वतोपरी प्रयत्न करत असल्याची ग्वाही केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह यांनी काल लोकसभेत गुरदासपूर इथं झालेल्या दहशतवादी हल्ल्यासंदर्भात निवेदन करताना दिली. राज्यसभेत व्यापम घोटाळ्याबाबत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी निवेदन द्यावं अशी मागणी काँग्रेसनं लावून धरल्यानंतर सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये जोरदार खडाजंगी झाल्यामुळे कामकाजात व्यत्यय आला. सरकार सुरुवातीपासूनच चर्चेला तयार आहे, मात्र काँग्रेसच चर्चेपासून पळ काढतंय असा आरोप दूरसंचार आणि माहिती तंत्रज्ञान मंत्री रविशंकर प्रसाद यांनी केला. तर विरोधकांकडे चर्चेसाठी मुद्देच नाहीत असं संसदीय कामकाज राज्यमंत्री मुख्तार अब्बास नक्वी यांनी सांगितलं. सत्ताधारी आणि विरोधक आपापल्या भूमिकांवर ठाम राहिल्यामुळे संसदेच्या पावसाळी अधिवेशनातील पहिले दोन आठवडे कोणतंही कामकाज न होता जणू वाहूनच गेले. जनतेचे प्रश्न मांडण्याचं व्यासपीठ असणाऱ्या संसदेत सत्ताधारी आणि विरोधकांनी समन्वयानं काम करण्याची गरज आता अधोरेखित होतीये. ज्येष्ठ पत्रकार प्रकाश कुलकर्णी यांनी संसदेतल्या या तिढ्याबद्दल दूरदर्शनशी बोलताना सविस्तर विवेचन केलं.
लोकसभेच्या पावसाळी अधिवेशनाचे पहिले दोन आठवडे अक्षरशः पावसात वाहून गेलेले आहेत. विरोधी पक्षांनी सर, सरकारकडं ज्या I P एलचे फरारी कमिशनर जे होते ललित मोदी यांना मदत केल्याच्या आरोपावरून परराष्ट्र मंत्री सुषमा स्वराज तसेच राजस्थानच्या मुख्यमंत्री वसुंधरा राजे यांनी राजीनामे दिले पाहिजेत या मुद्द्यावर काँग्रेस आक्रमक आहे. आणि मध्य प्रदेशच्या मुख्यमंत्री शिवराज सिंग चौहान यांनी व्यापम घोटाळ्यामध्ये जो गडबड केलेली आहे आणि त्याच्यात खूप मोठा भ्रष्टाचार झालेला आहे तेव्हा त्यांनी राजीनामा दिला पाहिजे. तेव्हा या तीन मंत्र्यांचे जोपर्यंत राजीनामे येत नाहीत तोपर्यंत संसदेचं कामकाज आम्ही चालू देणार नाही अशी काँग्रेस पक्षाने आक्रमक भूमिका घेतलेली आहे. आणि ते त्या भूमिकेवरती ठाम राहिल्यामुळं गेल्या दोन आठवड्यामध्ये संसदेचं कामकाज होऊ शकलं नाही. तेव्हा प्रश्न असा आहे, संसदेचे दोन आठवडे आता वाया गेले, कसलंही कामकाज न होता तेवढी जी आपलं वस्तू आणि सेवा कर खूप दिवसापासून अडून पडलेला आहे आणि संसदेपुढे अनेक कितीतरी महत्वाची कामं आहेत, पण रोज दिवस उजळतो आणि गोंधळात समाप्त होतो. त्या संसदेला एकेका मिनिटाच्या कामकाजासाठी लाखो रुपये खर्च होतात आणि हा सगळा पैसा जनतेच्या करातनच येतोय.
तर मला असं वाटतं की विरोधी पक्षांना त्यांचं सगळं म्हणणं मांडण्याची सभागृहात संधी मिळाली पाहिजे, पण शेवटचा जो निर्णायक जो अधिकार असतो तो सत्ताधारी पक्षाचा असतो. तेव्हा अर्थात आपल्या मान्य सभापतींना तर तो माहीत असणारच, त्यांनी विरोधी पक्षांना त्यांच्या भावना व्यक्त करण्याची पुरेपूर संधी दिली पाहिजे. तेव्हा ह्याचा हा ताळमेळ कसा जमवायचा हे जमवण्यात जे ज्याला फ्लोअर मॅनेजमेंट म्हणतात, तेव्हा विरोधी पक्षाशी एक समन्वय साधून कामकाज पद्धतीवर आता एकच आठवडा उरलेला आहे, तोही जर वाया गेला तर बंद पावसाळी अधिवेशन वाया गेलं असं होईल आणि त्याची जबाबदारी दोघांवरही राहील. सरकार विरोधकांना नुसतं त्यांच्यावरती दोषारोप करून आपले हात मोकळे करू शकणार नाही. तर विरोधकांची समजूत काढणं, त्यांना कामकाजात सहभागी करून घेणं या दृष्टीने सरकारची मोठी जबाबदारी आहे असं मला वाटतं.
पेट्रोलच्या दरात प्रति लिटर दोन रुपये त्रेचाळीस पैशांची तर डिझेलच्या दरात प्रति लिटर तीन रुपये साठ पैसे कपात मध्यरात्रीपासून लागू झाली आहे. इंडियन ऑइल कॉर्पोरेशननं नवी दिल्लीत नवे दर जाहीर केले. विना अनुदानित घरगुती सिलेंडरच्या दरात तेवीस रुपये पन्नास पैशांची कपात करण्यात आली आहे. या महिन्यात पेट्रोल आणि डिझेलच्या दरात झालेली ही तिसरी कपात आहे. जागतिक स्तरावर जादा पुरवठा होऊनही तसंच तेलाचे दर कमी होऊन देखील कच्च्या तेलाच्या उत्पादनात कपात करता येणार नाही असं ओपेकनं काल स्पष्ट केलं. काल तेलाचे दरही घसरले होते. साखर उद्योगासमोरच्या समस्यांबाबत दीर्घकालीन तोडगा काढण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली आज नवी दिल्लीत बैठक बोलावली आहे. साखर कारखान्यांना जाणवणारी निधीची चणचण आणि ऊस उत्पादक शेतकऱ्यांची चौदा हजार कोटी रुपयांची थकबाकी वेगानं चुकती करण्यासंदर्भात या बैठकीत चर्चा होणार आहे. केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली, अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री रामविलास पासवान, कृषी मंत्री राधामोहन सिंग तसंच वाणिज्य मंत्री निर्मला सीतारामन या बैठकीला उपस्थित राहणार आहेत. मुंबईत इंदू मिलच्या जागेत प्रस्तावित असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या भव्य आंतरराष्ट्रीय स्मारकाच्या प्रत्यक्ष कामाला त्वरित प्रारंभ करावा यासाठी Republican Party of India Athawale गटाचे राष्ट्रीय अध्यक्ष रामदास आठवले यांनी काल नवी दिल्लीत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेऊन चर्चा केली. देशभरात दलित आणि आदिवासींवरच्या अत्याचारात होणारी वाढ थांबवावी याकरता सर्व राज्यांच्या मुख्यमंत्र्यांची विशेष बैठक आयोजित करावी. ललित आदिवासी विद्यार्थ्यांच्या शिष्यवृत्तीत महागाई निर्देशांकानुसार वाढ करावी, पदोन्नतीमध्ये दलितांना आरक्षण द्यावं अशा अनेक मागण्या आठवले यांनी या भेटीत केल्या. पददलितांना माणूस म्हणून स्वाभिमानानं आणि स्वतंत्रपणे जगता यावं यासाठी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी आपलं सगळं आयुष्य वेचलं. जन्मभर आंबेडकरी, समतावादी आणि बुद्धिवादी विचारांशी बांधिलकी राखून साहित्याद्वारे जनजागृती करणाऱ्या या लोकशाहिराच्या जयंतीनिमित्त त्यांच्या जागवलेल्या या आठवणी.
अण्णाभाऊ साठे यांचा जन्म एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी सांगली जिल्ह्यातल्या वाळवे तालुक्यातल्या वाटेगाव या खेड्यात झाला. त्यांना वयाच्या बाराव्या वर्षापर्यंत अक्षर ओळख नव्हती. रस्त्यावरचे बोर्ड, चित्रपट जाहिरातीतील अक्षरं जुळवत ते शिकत गेले. नंतर मात्र त्यांना अक्षराचं वेड लागलं आणि त्यांनी अफाट वाचन केलं. समाजातील उपेक्षित दलित, कामगार, कष्टकरी, शेतकऱ्यांच्या सामाजिक परिवर्तनासाठी या लोकशाहिरांनी लोककलेच्या माध्यमातून जनजागृती करण्याचा प्रयत्न केला. त्यांच्यावर साम्यवादाचा पगडा होता. कम्युनिस्ट पक्षाचे ते पूर्णवेळ प्रचारक बनले. स्वातंत्र्य लढ्याचं वेडही त्यांना लागलं. तमाशाच्या माध्यमातून त्यांनी जनजागृती केली. अमर शेख, शाहीर गवाणकर, अण्णाभाऊ यांनी पक्षप्रचारासाठी लाल बावटा कला पथकाची स्थापना केली. बरबाद्या कंजारी, आबी, कृष्णाकाठ अशा कथांनी मराठी मनाला त्या काळात वेड लावलं. त्याशिवाय आग, डोळे मोडीत राधा चाले, रत्ना, अलगूज, वारणेचा वाघ, मास्तर, माकडीचा माळ या त्यांच्या कादंबऱ्याही प्रसिद्ध झाल्या. समाजातील उपेक्षित, वंचित घटकांच्या सामाजिक मानसिक अवस्थेचं वास्तववादी चित्रण अण्णाभाऊंनी आपल्या सकस शब्दांनी मराठी साहित्याला दिलं. एकोणीसशे सत्तावन्नच्या संयुक्त महाराष्ट्र चळवळीतील माझी मुंबई हे त्यांचं वगनाट्य पाहायला हजारो लोक गर्दी करत असत. एकोणीसशे अठ्ठावन्नच्या दलित साहित्य संमेलनामध्ये अण्णाभाऊंनी उपेक्षितांच्या वेदनांना वाचा फोडली. लोकशाहीर, कलाकार, कादंबरीकार, लेखक, कार्यकर्ते अशा विविध भूमिकेतून त्यांनी सामाजिक परिवर्तनाची कास धरली. अखेरच्या काळात मात्र ते एकटे पडले. शासनाच्या मासिक साडेतीनशे रुपयाच्या मानधनावर त्यांना गुजराण करावी लागली. अठरा जुलै एकोणीसशे एकोणसत्तर रोजी त्यांचा मृत्यू झाला. सामाजिक विषमतेविरुद्धचा त्यांचा लढा आणि माणूस म्हणून जगण्याचा अधिकार सर्वांना मिळावा हा विचार महत्त्वपूर्ण ठरतो. अण्णाभाऊंची ही विचारसरणी पुढे घेऊन जाण्याची गरज आहे. अण्णाभाऊंच्या जयंतीनिमित्त समाजाच्या सर्व स्तरातील प्रबुद्धांनी एकत्र येण्याची गरज आहे.
साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज मंत्रालयात अण्णाभाऊंच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहिली. आमदार विनायक मेटे तसंच मंत्रालयातील अधिकारी आणि कर्मचारी यावेळी उपस्थित होते. लातूरमध्ये अण्णाभाऊंच्या पूर्णाकृती पुतळ्यासमोर आमदार दिलीप देशमुख यांच्या हस्ते झेंडावंदन करण्यात आलं. सोलापूर जिल्ह्यात अण्णाभाऊंची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. महापौर सुशीला आबुटे यांनी अण्णाभाऊंच्या प्रतिमेचं पूजन केलं. अण्णाभाऊंचं जन्मस्थळ सांगली जिल्ह्यातल्या वाटेगाव इथून प्रेरणा ज्योत पंढरपूरपर्यंत काढण्यात आली होती. मोटरसायकल रॅली तसंच अकलूज इथं रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलं होतं.
पंढरपूर नगरपालिकेच्या वतीनं अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त आणि लोकमान्य टिळक यांच्या पुण्यतिथीनिमित्त दोन्ही महापुरुषांना अभिवादन करण्यात येत आलंय. नाशिकमध्येही झेप या सामाजिक संस्थेनं अण्णाभाऊ साठे आणि लोकमान्य टिळक यांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून त्यांच्या कार्याचा जागर केला. यानिमित्त रक्तदान शिबिरही घेण्यात आलं. पुण्यात सारसबाग इथल्या अण्णाभाऊंच्या पुतळ्याला महापौर दत्तात्रय धनकवडे, उपमहापौर आबा बागुल यांनी पुष्पहार अर्पण केला. परभणी जिल्ह्यात विविध कार्यक्रमांनी अण्णाभाऊ साठे जयंती साजरी करण्यात आली. अण्णाभाऊंच्या अर्धाकृती पुतळ्याजवळ यानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमात विविध क्षेत्रातल्या संघटना आणि मान्यवरांनी आदरांजली वाहिली. धुळ्यातही जिल्हाधिकारी अण्णासाहेब मिसाळ यांनी लोकशाहीरांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. यावेळी वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. आज लोकमान्य टिळक यांची पुण्यतिथी. देशाच्या राजकारणात टिळक पर्वाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. ब्रिटिशांच्या गुलामगिरीतून मुक्त करण्यासाठी देशभक्तीचं बीज रुजवण्यात त्यांचा मोलाचा वाटा होता.
भारतीय जनतेत स्वराज्याची जाणीव निर्माण करणारे तसंच स्वराज्य मिळवण्यासाठी सिंहगर्जना करून समाजाला प्रेरित करणारे लोकमान्य बाळ गंगाधर टिळक. बाळ ते लोकमान्य हा त्यांचा प्रवास प्रेरणा देणारा. लोकमान्यांनी अठराशे ऐंशी साली विष्णुशास्त्री चिपळूणकर आणि गोपाळ गणेश आगरकरांबरोबर सुरू केलेलं न्यू इंग्लिश स्कूल, आर्यभूषण नावानं सुरू केलेला छापखाना, मराठी केसरी आणि इंग्रजी मराठासारख्या वृत्तपत्रांची सुरुवात, डेक्कन एज्युकेशन सोसायटी आणि फर्ग्युसन महाविद्यालयाची स्थापना या सगळ्या घटनांमुळे अवघा महाराष्ट्र घडत गेला. पत्रकार टिळक ही भूमिकाही खूपच महत्त्वाची. केसरी आणि मराठातून त्यांनी केलेलं लेखन स्फूर्तिदायी आणि दिशादर्शक असे. त्यांचे अग्रलेख जनसामान्यांना सामाजिक आणि राजकीय परिस्थितीबाबत सजग करत असत. त्यांच्या अग्रलेखांमुळे महाराष्ट्र खडबडून जागा झाला. लेखनाप्रमाणेच लोकमान्यांचं वक्तृत्वही धारदार होतं. ब्रिटिश साम्राज्याविरुद्ध समाजाला एकत्र आणण्यासाठी, त्यांच्यात जागृती करण्यासाठी लोकमान्यांनी श्री गणेशा केला सार्वजनिक शिवजयंती आणि गणेशोत्सवाचा. वंगभंग चळवळीतही लोकमान्यांचा सहभाग महत्त्वाचा. स्वदेशी, स्वराज्य, राष्ट्रीय शिक्षण आणि बहिष्कार या चतुसूत्रीच्या सहाय्यानं ब्रिटिश विरोधी वातावरण निर्माण करणारे, भारतीय असंतोषाचे जनक असलेले लोकमान्य टिळक. ॲनी बेझंट समवेत केलेली होमरूल लीग चळवळ, ब्रह्मदेशातील मंडाले तुरुंगात अतिशय प्रतिकूल हवामानात सहा वर्षांची भोगलेली शिक्षा आणि त्याच काळात लिहिलेला गीता रहस्य हा ग्रंथ आणि त्यानंतरच्याही काळातली ग्रंथ निर्मिती तसंच कालगणना पंचांग या क्षेत्रात केलेली कामगिरी या अशा सगळ्या गोष्टींमुळे लोकमान्यांची प्रतिमा उजळत गेली. व्यासंग ही ज्यांची विश्रांती होती आणि गीतेचं आचरण ही ज्यांची प्रवृत्ती होती, अशा लोकमान्य टिळकांना ही आदरांजली.
स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, अशी गर्जना करणारे लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांचा आज स्मृतिदिन. मुंबईत विधानभवनातील लोकमान्यांच्या अर्धपुतळ्याला विधान परिषदेचे सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांनी पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहिली. आमदार पतंगराव कदम तसंच विधिमंडळ सचिवालयातील वरिष्ठ अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनीही लोकमान्यांना अभिवादन केलं. पुण्यात महात्मा फुले मंडईजवळच्या लोकमान्य टिळकांच्या पुतळ्याला महापौर दत्तात्रय धनकवडे आणि उपमहापौर आबा बागुल यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. नागपूरमधल्या लोकमान्यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला नागपूरचे महापौर प्रवीण दटके, भाजपा शहर अध्यक्ष आमदार कृष्णा खोपडे, आमदार डॉक्टर मिलिंद माने तसंच कार्यकर्त्यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. तसंच नागपूर शहर काँग्रेस आणि विविध सामाजिक संघटना आणि शाळकरी मुलांनी लोकमान्य टिळकांना आदरांजली वाहिली. राष्ट्रीय कृषी पीक विम्याचा हप्ता भरण्याचा काल शेवटचा दिवस होता. लातूर जिल्ह्यात यंदाच्या खरीप हंगामात एकोणसाठ टक्के पेरणी झाली आहे. तसंच गेल्या त्रेचाळीस दिवसांपासून पाऊस पडलेला नाही, त्यामुळे शेतकरी चिंतातूर आहेत. मात्र दुसऱ्या टप्प्यात ज्यांनी पेरणी केली आहे त्यांनी हप्ता भरण्याच्या कालच्या अखेरच्या दिवशी गर्दी केली होती. पीक विमा भरण्यासाठी शेतकऱ्यांना पीक पेरा उतारा हा महत्त्वाचा दस्तऐवज आहे. लातूर तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी परवा रात्री उशिरापर्यंत ही प्रमाणपत्र देण्यात आल्याची माहिती तहसीलदार संजय वारकड यांनी दिली. शेतकऱ्यांच्या सोयीसाठी लातूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या एकशे बारा शाखांमध्ये विशेष अधिकारी नियुक्त करण्यात आले होते. कोल्हापूरमधल्या उजळाईवाडी विमानतळाला छत्रपती राजाराम महाराज यांचं नाव द्यावं या मागणीसाठी कोल्हापूरमध्ये काल एक दिवसाचं धरणं आंदोलन करण्यात आलं. या विमानतळाला छत्रपती राजाराम महाराजांचं नाव देण्याचा ठराव महापालिका, जिल्हा परिषद आणि राज्य शासनानेही मंजूर केला आहे. मात्र केंद्रीय विमान उड्डाण कार्यालय आणि महाराष्ट्र विमान विकास कंपनीकडे संबंधित माहिती पाठवायला शासन स्तरावर विलंब होतोय. संबंधित विभागात यासंदर्भात त्वरित कार्यवाही करावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. छत्रपती राजाराम महाराजांच्या दूरदृष्टीमुळेच कोल्हापुरात विमानतळ उभारण्यात आल्याचं सांगून या विमानतळाला राजाराम महाराजांचं नाव द्यावं असं आंदोलकांचं म्हणणं आहे. महापौर वैशाली डकरे, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे भगवान काटे यांच्यासह अनेक मान्यवर या आंदोलनात सहभागी झाले होते. शेतकऱ्यांचे श्रम वाचवणारी आणि खर्चात बचत करणारी भात लागवडीची एसआरटी पद्धत फायदेशीर ठरते. या पद्धतीमुळे अधिक पीक, कमी मजूर आणि वेळेची बचत हे फायदे तर होतातच, शिवाय खत देणं आणि फवारणी करणंही सोयीस्कर होते.
पावसाची अनियमितता आणि भात लागवडीसाठी आवश्यक असणाऱ्या मजुरांची कमतरता या समस्यांवर मात करण्यासाठी कर्जत तालुक्यातील कृषीभूषण शेतकरी शेखर भडसावळे यांनी विकसित केलेली सगुणा भात लागवड पद्धत शेतकऱ्यांसाठी उपयुक्त ठरत आहे. एस आर टी भात लागवड पद्धतीत शेतात वाफे तयार केल्यानंतर त्यावर एका ओळीत भात लागवड करता यावी म्हणून साचा तयार केला आहे. दोघं जण हा साचा उचलून वाफ्यावर ठेवतात आणि त्यांच्या मागे दोघं जण भाताचं बी ओळीत टाकत जातात. यानंतर भाताचं बी टाकलेल्या ठिकाणी माती टाकली जाते. या पद्धतीमुळे मजुरांची संख्या कमी लागते आणि खर्च देखील कमी होतो.
पारंपरिक पद्धतीमध्ये जशी आपण राब पेरणी परत त्याची लागवड करायला लागते, पुनर्लागवड, तसं हा याच्यामध्ये काही करायला नाही लागत. याच्यामध्ये एकदाच आपण भाताची लागवड केली का परत विषय नाही. नाही एकदा नांगरकी केल्यानंतर दरवर्षी दरवर्षी सतत नांगरकी करण्याचा विषय नाही. त्याच्यामुळं सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या जी जमिनीची धूप होते ती बिलकुल होत नाही. मजुरीची जी कमतरता आहे ती कमी होणार. दुसरी गोष्ट पैशाची बचत होते, कारण की मजुरी कमी आहे त्याच्यामुळे पैसेही वाचतात. आणि तिसरी गोष्ट सर्वात महत्त्वाचं म्हणजे जी नांगरकी करण्याला जो प्रदूषणाला जो ट्रॅक्टरला जो डिझेलवरती जो सर्वात जास्त खर्च आहे त्याच्यामध्ये सर्वातच चांगलं म्हणजे डिझेल खर्च वाचणार, त्याच्यामुळे प्रदूषणालाही सोयीस्कर आहे.
भात कापणी केल्यानंतर शेतकऱ्याला त्याच वाफ्यावर इतर कोणतीही मशागत न करता कडधान्यांची लागवड करता येते. एस आर टी पद्धतीमुळे लागवड केल्यानं पीक लवकर हाती येतं. तसंच रब्बी हंगामात तूर, वाल, मटकी, हरभरा आदी पिकंही घेता येतात.
जळगाव जिल्हा पोलीस दलानं आपल्या पोलीस कर्मचाऱ्यांच्या चेहऱ्यावर समाधान फुलवणारी समाधान हेल्पलाईन सुरू केली आहे. या आगळ्या वेगळ्या उपक्रमाचा आढावा महिना अखेरीस जिल्हा पोलीस अधीक्षक घेतात.
पोलीस कर्मचाऱ्यांचे कामाचे तास व्यक्तिगत अडचणी सोडवण्यात जाऊ नयेत यासाठी जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर जालिंदर सुपेकर यांनी समाधान हेल्पलाईन ही योजना सुरू केली. यासाठी कार्यालयातल्या एका दूरध्वनीवर हेल्पलाईन क्रमांक दिला. सध्या कर्मचारी या क्रमांकावर कार्यालयीन वेळेत आपल्या कामाची माहिती देतात. त्याचा टोकन क्रमांक संबंधित कर्मचाऱ्याला दिला जातो. दररोज जमा होणारी अशी माहिती किंवा दाखल होणाऱ्या तक्रारींचा आढावा उपअधीक्षक दुपारी घेतात. मग संबंधित कर्मचाऱ्याच्या तक्रारी सोडवल्या जातात. त्याला दूरध्वनीवरून तसंच ईमेलचा वापर करून तसं कळवलं जातं. या उपक्रमाची अंमलबजावणी काटेकोरपणे सुरू होताच पोलीस कर्मचाऱ्यांच्या विविध कामांचा वेगानं निपटारा होऊ लागला आणि त्यांच्या चेहऱ्यावर समाधानही दिसू लागलं.
गणेशोत्सव दीड महिन्यावर येऊन ठेपलाय. ठिकठिकाणी गणेश मूर्तिकार आपल्या कारखान्यात मूर्ती बनवण्याच्या तयारीला लागले आहेत. रायगड जिल्ह्यातल्या पेण तालुक्यातही अशीच लगबग दिसून येते.
रायगड जिल्ह्यातलं पेण हे गणेश मूर्ती कारखानदारांचं माहेरघरच झालं आहे. पेण तालुक्यातल्या अनेक गावातल्या गणेश मूर्तींना परदेशातूनही मागणी असल्यानं या गणेश मूर्ती परदेशाच्या वाटेवर आहेत. पेण तालुक्यात छोट्या मोठ्या कारखान्यात पगारी कारागिरांसह घरातील सर्वच सदस्य जोमानं कामाला लागले आहेत. छोट्या मोठ्या कारखान्यात मूर्ती बनवण्याचं काम वेगानं सुरू आहे. अनेक कारखानदारांनी उदरनिर्वाहाचं साधन म्हणून इतर उद्योग बंद करून याकडे मोर्चा वळवला आहे. मात्र महागाईची समस्या इथंही भेडसावत आहे.
महागाई वाढलेली आहेतच, पण याचं कसं झालं की याचं प्रोडक्शन वाढलेल्यामुळे या धंद्यात का आता म्हणजे काय जम काय राहिलेलं नाही. आणि हे आमचं कसं की बारा महिने आमचं पोट त्याच्यावरच असतं. बँकेचं लोन, बँक ऑफ इंडियाचं लोन काढून आम्ही सगळी उपजीविका आम्ही राबवतो.
पेणसह महाड, श्रीवर्धन या तालुक्यातूनही गणेश मूर्तींच्या कारखान्यात कारागिरांचे हात बाप्पाला सजवण्यात गर्क आहेत. कुशल कारागिरांच्या अभावामुळे पारंपरिक शाडू मातीच्या ऐवजी प्लॅस्टर ऑफ पॅरिसचा आधार घ्यावा लागत असल्याचं कारखानदारांचं म्हणणं आहे. पेण तालुक्याला आपली कामगिरी जगाच्या कानाकोपऱ्यात पोहोचवण्याचा मान मिळाला तो या गणेश मूर्तिकारांमुळेच. त्यांच्या प्रयत्नातून घडलेल्या लाखो सुंदर सुबक गणेश मूर्ती सुखरूप घरोघरी पोहोचणार आहेत.
भारताचा तरुण गोल्फर रणवीर सिंग सैनीनं लॉस एंजलिस इथल्या स्पेशल ऑलिम्पिक्स वर्ल्ड गेम्समध्ये सुवर्णपदक पटकावून इतिहास रचला आहे. या स्पर्धेत सुवर्णपदक पटकावणारा रणवीर हा पहिला भारतीय गोल्फर ठरला आहे. या स्पर्धेत एकूण एकवीस देश सहभागी झाले होते. गुडगावला राहणारा चौदा वर्षीय रणवीर हा ऑटिझमग्रस्त असून वयाच्या नवव्या वर्षापासून गोल्फ खेळतोय. दोन वर्षांपूर्वी रणवीरनं एशिया पॅसिफिक वर्ल्ड गेम्समध्ये दोन सुवर्णपदकं पटकावली होती. हवामान. राजस्थानमध्ये मुसळधार पावसानं जनजीवन विस्कळीत झालं आहे. नागौर, बिकानेर, सिरोही आणि पाली जिल्ह्यात पूरसदृश स्थिती निर्माण झाली आहे. काही ठिकाणी मदतकार्यासाठी लष्कराची मदत घेण्यात येते. येत्या चोवीस तासात कोकण आणि गोव्यात तुरळक ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. मध्य महाराष्ट्र आणि मराठवाडा तसंच विदर्भात काही ठिकाणी पाऊस पडेल असा अंदाज आहे. शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. राज्यात आजपासून मुंबई वगळता स्थानिक संस्था कर अर्थात एलबीटी रद्द, बहुसंख्य व्यापाऱ्यांना फायदा. विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनाची सांगता. हिवाळी अधिवेशन येत्या सात डिसेंबरपासून नागपुरात. संसदीय कामकाजाचा तिढा सोडवण्यासाठी सरकार येत्या सोमवारी सर्वपक्षीय बैठक घेणार. पेट्रोल, डिझेल आणि अनुदानित गॅस सिलेंडरच्या दरात काल मध्यरात्रीपासून कपात.
समतावादी आणि सामाजिक बांधिलकी जपणारे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना जयंतीदिनी राज्याचं अभिवादन. आणि स्वराज्याचे उद्गाते आणि असंतोषाचे जनक लोकमान्य टिळक यांचं आज पुण्यस्मरण. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.